कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांगना बोलना, सांगना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांगना बोलना, सांगना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांगना बोलना, सांगना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. सांगना बोलना, सांगना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. रामकृष्ण हरी.